नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण Olya Kajuchi Bhaji करणार आहोत. हे ओले काजूगर आहेत, मी थोड्या कोमट पाण्यात घालून त्याची सालं काढून घेतले. आज आपण काजू मसाला करतोय, ते पण ओल्या काजूच्या बियांचा. त्यासाठी आधी आपण मसाला तयार करूया. मी गॅसवर कढई ठेवले, एक चमचा तेल घालूया आणि आता आपण आधी आपण मसाला तयार करून घेऊया. त्यातलं तेल चांगलं तापले. इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे उभा चिरून, तो आपण त्यात घालूया तेलावरती. कांदा थोडा मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातला कांदा चांगला भाजून झालेला आहे, एक मिनिटभर भाजून घेतला आहे मी. इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात सात आठ, त्या टाकूया. एक इंच आलं आहे, हिरव्या मिरच्या आहेत दोन आणि थोडीशी देठासकट कोथिंबीर आहे, ती पण आपण त्याच्यातच भाजून घेणार आहोत. कांदा, आलं आणि मिरची पण एक मिनिटभर मी भाजून घेतले. तर इथे मी दोन टॅमॅटो घेतलेत चांगले लाल भडक तुकडे करून, ते पण आपण त्यात घालूया. इथे एक मोठा चमचा भरून काजूचे तुकडे घेतलेत, ते आपण यात घालूया. थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा टॅमॅटो लगेच मऊ होतो. व्यवस्थित मिक्स करूया आणि वरती झाकण ठेवून एक दोन मिनटं मसाला आपण परतून घेऊया चांगला. मसाला आपला छान भाजून झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि हा मसाला आपण एकदम गार करून घेणार आहोत. नंतर त्याची पेस्ट तयार करूया. मसाला आपला एकदम गार झालेला आहे. आता आपण मिक्सरला लावून घेऊया. इथे आपला मस्त मसाला एकदम बारीक असा वाटून झालेला आहे. आता आपण भाजी फोडणीला घालायला घेऊया. इथे मी मसाला भाजून घेतला, तीच कढई पुन्हा ठेवलेली आहे. त्याच्यात आपण दोन चमचे तेल घालूया.
तेल आपलं तापलंय. दोन तमालपत्र आहेत छोटी छोटी, ती आपण त्यात घालूया. आणि एक चमचा भरून मिक्स मसाला आहे, थोडासा कलरसाठी आपण काश्मीरी लाल मिरची टाकूया. गॅस एकदम बारीक केलेला आहे. मसाला तेलावरती चांगला परतून घेऊया. मसाला चांगला तेलावरती परतून घेतला आहे. आता आपण जे हे वाटण करून घेतलं ते सगळं त्यामध्ये घालूया. व्यवस्थित तेलावरती परतून घेऊया. गॅस एकदम बारीक केलेला आहे. स्लो गॅसवरतीच मी मसाला एक दोन मिनटं चांगला परतून घेतलाय. आता ज्या भांड्यात आपण वाटण वाटून घेतलं त्यातच मी एक ग्लासभर पाणी ओतते. ग्रेव्ही आपली चांगली उकळली आहे, त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. मसाला भाजताना आपण थोडं मीठ घातलं होतं, आता आपण थोडंसं घालूया. आणि हे जे काजूगर आहेत ते आपण त्यात घालून घेऊया. तुमच्याकडे ओले काजूगर नसतील तर आपले जे सुके काजूगर असतात ते रात्री पाण्यात भिजत घातलात की सकाळला छान नरम होतात ते. आता हे असंच आपण एक दोन मिनटं वरती झाकण ठेवून शिजवून घेऊया. गॅस मीडियम केलेला. भाजी एक पाच मिनटं चांगली आपली शिजली, थोडी घट्ट पण झाली. आता आपण याच्यामध्ये किचन किंग मसाला घालणार आहोत, कारण आपण यात कुठलेच गरम मसाले किंवा खडे मसाले घातलेले नाही आहेत. एक चमचा आपण किचन किंग मसाला घालूया. या मसाल्याने भाजीला वास खूप छान येतो.
आणि इथे एक चमचा कसुरी मेथी घेतले, ती थोडी हातावरती चिरून अशी आपण वरून टाकूया. कसुरी मेथीने पण भाजीला फ्लेवर चांगला येतो, एकदम हॉटेल स्टाईल, ढाबा स्टाईल, म्हणून वरून थोडीशी घालायची एक चमचाभर. आणि पुन्हा आपण वरती झाकण ठेवून आत्ताच आपण किचन किंग मसाला आणि मेथी, कसुरी मेथी टाकले, ती आपल्या ग्रेव्हीमध्ये मिक्स व्हावी म्हणून मिनिटभर वरती झाकण ठेवूया. आपला मस्त काजू मसाला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. कोथिंबीर घालूया. थोडेसे काजूगर ठेवलेत ते आपण वरून असे गार्निशिंगसाठी लावूया. अशी आपली मस्त काजूची काजू मसाला तयार झालेला आहे. हॉटेलपेक्षा, ढाब्यापेक्षा मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.